काय सांगाल सर, जरांगे पाटील आपल्याकडं आज उपचार घेत आहे, आतापर्यंत कधीपासून आलेले आणि त्यांना आज आपण सुट्टी देत, कशा प्रकारे तब्येत त्यांची?
4 दिवसापूर्वी जरांगे पाटील आपल्याकडे हॉस्पिटलला ॲडमिट झाले होते. तब्येतीमध्ये सुधारणा नक्कीच आहे, पण त्यांना आम्ही आणखीनही बेड रेस्ट आणि ॲडमिशन ॲडवाईस केलेले आहे. पण त्यांचे काही दौरे असल्या कारणाने पुढचे 3-4 दिवस त्यांनी डिस्चार्ज घेतला आहे आणि आम्ही त्यांना आणखीनही बेड रेस्टच ॲडवाईस करतो. 4 दिवस ते आपल्याकडे ॲडमिट होते. पहिल्या दिवशी आले तेव्हा त्यांना चक्कर येणे, ताप, खोकला, विकनेस हे सगळ्या कंप्लेंट्स होत्या. ह्या 4 दिवसामध्ये बऱ्यापैकी त्याच्यात इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. आज चक्कर कमी झालेली आहे, त्यांची ताप आलेला नाही आहे. त्यांना थ्रोट इन्फेक्शन होतं ते 70-80% कव्हर झालेलं आहे, पण तरी आणखीन त्यांना काही दिवस सक्त आरामाची आवश्यकता आहे.